नमस्कार, मी जिद्दी. आज आपण बघणार आहोत कोकणी स्टाईल बांगडा फ्राय. चला तर आता आपण रेसिपी बघूया त्याची.
बांगड्याचा मसाला तयार करण्यासाठी इथे आपण सर्वप्रथम मालवणी मसाला, घरगुती मसाला, थोडीशी हळद, कोकमचा आगर, चवीपुरतं मीठ आणि बारीक ठेचलेला लसूण घेतलेला आहे आणि कोटिंगसाठी तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. बघू शकता. सर्वप्रथम इथे आपण कोकमचा आगर टाकून घेतले. छान दोन्ही बाजूनी आत बाहेर लावून घ्यायचं आहे. आता मी त्यावरती इथे 2 चमचे घरगुती मसाला, 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर बारीक ठेचलेला लसूण घालायचा आहे. हा मसाला बांगड्यांना आत बाहेर नीट लावून घ्यायचं. किमान 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे. यामुळे काय होतं, मॅरिनेट करायला ठेवल्यामुळे चव अगदी छान येते आणि जो केलेला मसाला आहे तो आतमध्ये छान मुरतो आणि चव अधिक येते. तोपर्यंत मी इथे बारीक रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे कोटिंगसाठी. त्यामध्ये आपण 1 चमचा घरगुती मसाला, हळद आणि मीठ टाकून हे मिश्रण आपण एकत्र करायचं आहे. तोपर्यंत मी इथे गॅसवरती तवा ठेवून मासे तळण्यासाठी तेल टाकून घेते. गॅस मी इथे फास्ट नाही ठेवणार आहे, मंद आचेवरच हे मी तळून घेणार आहे. त्याने काय होतं, गॅस जर आपण फास्ट केला ना तर रवा करपू शकतो. आता आपण छान दोन्ही बाजूंनी रवा आणि तांदळाचं कोटिंग करून घ्यायचंय. आता तेल गरम करून मध्यम आचेवरती बांगडे आपण फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूनी छान सोनेरी होईपर्यंत आपण छान बांगडे तळून घ्यायचे आहेत. आता आपण पलटी मारून घेऊया, कारण जास्त वेळ ठेवलं ना तर करपेल ते. बघू शकता. 10 मिनिटच लागतात हे बांगडे फ्राय होण्यासाठी.
तेल शांत झाले की समजायचं की चांगले खरपूस बांगडे फ्राय झालेले आहेत. बघू शकता आपण, जास्तही करपलेले नाही आहेत. आपण हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी छान सोनेरी रंग सुद्धा आलेला आहे. आता तळलेल्या बांगड्यावरती छान लिंबू पिळून बांगडा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. आता हा गरम बांगडा फ्राय लिंबू, कोथिंबीर आणि कांदा कापांसह आपण सर्व करू शकतो. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.